Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जाओ, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, अक्षय तृतीया आपली येत आहे आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं चांदी हे खरेदी करण्यासाठी हे अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, प्रत्येकजण हा सोनं चांदी हे खरेदी करत असतो या दिवशी, या अशा शुभ दिवशी. दसरा म्हणा किंवा अक्षय तृतीया म्हणा, अक्षय म्हणजे काय, कधीही क्षय नसलेला, म्हणजे जे कधीही संपत नाही असा क्षय नसलेला हा अक्षय असं म्हटलं जातो. या दिवशी आपल्याला सोनं चांदी खरेदी करायला का महत्त्व आहे, तर हे बघा, या दिवशी असं म्हटलं जातं की कुठलंही शुभ काम या दिवशी केलं किंवा या दिवशी प्रॉपर्टी डील करणं किंवा घर खरेदी करणं किंवा सोने चांदी खरेदी करणं अशा गोष्टी केल्या जातात का? तर हे बघा, या दिवशी या गोष्टी खरेदी केल्याने असं म्हटलं जातं की त्यामध्ये कधीही तुटवडा येत नाही किंवा त्यामध्ये कधीही क्षय येत नाही, म्हणजे त्याची कधीही कमतरता पडत नाही किंवा ते कधीही संपत नाही. अशा म्हणून या गोष्टी आपल्याला या खरेदी करायच्या असतात. या दिवशी या गोष्टी खरेदी करण्यासाठी यामुळेच अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर हे बघा, पण आता आजच्या काळात सोनं चांदी किती महाग आहे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे आणि हे सोनं चांदी खरेदी करणं हे प्रत्येकाला आपल्याला सर्वसाधारणपणे तरी शक्य नाही आणि म्हणजे कोणालाही सहजासहजी खरेदी करणं हे शक्य नाही आहे. पण आपण जर या काही गोष्टी केल्या ज्या अतिशय म्हणजे आपल्याला मुबलक दरात आपल्या मिळून जातील, कोणीही त्या खरेदी करू शकतं, परिस्थिती असो नसो, अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्याला जास्त काही खर्च करण्याची गरज नाही. जर आपण त्या गोष्टी खरेदी केला तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा होईल. हे बघा, आपल्याला सुख शांती नांदावी आपल्या घरामध्ये, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये बरकत व्हावी, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये हा कधीही धनधान्याचा तुटवडा पडू नये यामुळे आपण कितीतरी प्रयत्न करत असतो. पण या प्रयत्नांसोबतच हे बघा, या काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला आपल्या लक्ष्मीवर्धक आहेत आणि त्यामुळेच आपल्याला या गोष्टी या दिवशी खरेदी करायच्या आहेत. चला मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. सोनं चांदी यापेक्षाही काही गोष्टी या मौल्यवान आहेत आणि त्या आपल्याला सहजासहजी मिळतील अशा त्या गोष्टी आहेत. तुम्हाला अगदी आसपासच्या तुमच्या कुठल्याही दुकानावर मिळून जातील अशा त्या गोष्टी आहेत. तर पहिली गोष्ट आहे ती म्हणजे मीठ. हे बघा, खडे मीठ असतं ना, सेंदे मीठ, खडे मीठ, तर हे मीठ आपल्याला या दिवशी खरेदी करायचं आहे. हे बघा, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की मीठ हे सुद्धा लक्ष्मीसारखंच, जशी लक्ष्मी माता ही समुद्र मंथनातून उत्पत्ती त्यांची झाली होती, त्याचप्रमाणे मिठाची सुद्धा उत्पत्ती ही समुद्रमंथनातूनच झाली होती. त्यामुळे मीठसुद्धा हे लक्ष्मीवर्धक आहे आणि त्यामुळे आपल्याला या दिवशी हे मीठ जे सेंदे मीठ असतं किंवा खडे मीठ आपण ज्याला म्हणतो ते मीठ तुम्ही खरेदी करू शकता. हे बघा, या मिठाचे देखील खूप फायदे आहेत. असं काही नाही की हे मीठ हे कुठल्या कामी येत नाही वगैरे अशा भरपूर जण म्हणत असतात, पण असं काही नाही आहे. हे बघा, खडे मीठ हे भरपूर खूप उपयोगी पडतं आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये. जर तुम्ही ते त्या दिवशी हे खरेदी करून ठेवू शकता, त्यानंतर तुम्ही ते आपल्या दैनंदिन जीवनामध्ये रोजच्या जीवनामध्ये वापरलं तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. गोष्ट आहे ती म्हणजे कापूस. हे बघा, अगदी मऊसूत आणि किती पांढरा शुभ्र कापूस असतो, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. तर त्यामुळे आपल्याला हा कापूस खरेदी करण्यासाठी सुद्धा या दिवशी हे अनन्यसाधारण महत्त्व आहे, हे लक्षात घ्या. कापूस तुम्ही त्या कापूस आणून ठेवा, भले तुमच्याकडे आधीचा असेल पण थोडासा नावापुरता का होईना, थोडासा जो आणि कापूस काहीही महाग नसतो, त्यामुळे आपण थोडासा नक्कीच तो खरेदी करू शकतो. तर हा कापूस आपण खरेदी करून आपल्या घरी आणायचा आहे या दिवशी आणि त्यानंतर तुम्ही त्याच्या वाती करण्यासाठी उपयोग करू शकता. तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्हाला अजून कसला उपयोग करायचा असेल त्यासाठी उपयोग केला तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. त्याचबरोबर हे बघा, झाडू. झाडू देखील आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आपण घरातला झाडू हा लक्ष्मी स्वरूप मानत असतो आणि घरातल्या झाडूला हे आपण लक्ष्मीच मानत असतो. तर आपला कचरा काढण्याचा, आपल्या घरातली जी काही दरिद्रता आहे, जी काही कचरा आहे, जे काही घाण आहे ती साफ करण्याचं काम हे झाडू करत असतो. त्यामुळे झाडूला आपण लक्ष्मी स्वरूप मानत असतो. त्यामुळेच हे बघा, या दिवशी आपण बघा लक्ष्मीपूजनाला दिवाळीला झाडू हा खरेदी करत असतो, झाडूची पूजा करत असतो. त्यामुळेच त्याचप्रमाणे आपल्याला अक्षय तृतीयेला सुद्धा हा झाडू खरेदी करायचा आहे आणि त्याची पूजा वगैरे करून तुम्ही भलेही तुमच्याकडे घरामध्ये ऑलरेडी असेल तर तो तसाच ठेवून द्या. जर दुसरा झाडू तुमचा जेव्हा पण खराब होईल त्यानंतर तो झाडू वापरायला काढा तरी देखील चालेल. स्वस्तिक, मी तुम्हाला हे पहिले देखील सांगितलं आहे, स्वस्तिक ते असं प्लॅस्टिकचं नाही तर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर हे पंचधातूचं स्वस्तिक आपल्याला लावायचं आहे. पण स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये सर्व मंगल मांगल्य व्हावं त्यासाठी आपल्याला पंचधातूचं स्वस्तिक हे आपल्या मुख्य दरवाजावर लावायचं असतं. त्याचबरोबर लक्ष्मीची जी पावलं आहेत ती देखील आपल्याला आपल्या दरवाजावर लावायची आहे. ती प्लॅस्टिकची न लावता तुम्ही पंचधातूची पावलं लावू शकता. तर हे बघा, आता चांदीची पावलं शक्यतो भरपूर जण असं लावत असतात, पण आता प्रत्येकाला चांदी घेणं पण शक्य नाही आहे, त्यामुळे तुम्ही पंचधातूची देखील घेतली तरी देखील चालेल. हे बघा, त्या पंचधातूच्या पावलांवर ह्या खुणा देखील असतात.
असे चिन्ह देखील असतात वेगवेगळे, तर ते पण आपले लक्ष्मी वर्धक असतात, त्यामुळे लक्ष्मी ही आकर्षित होत असते. त्यामुळे आपण हे जर पंचधातूचे पावलं लावले तर आणि ते सहज कुठे कोणालाही शक्य होतं ते खरेदी करण्यासाठी, म्हणून ते देखील तुम्ही आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर ती पावलं लावू शकता. त्याचबरोबर 64 योगिनी यंत्र आहे बघा, मी या 64 योगिनी यंत्रावर हा पहिले देखील व्हिडिओ केलेला आहे. तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. हे बघा, 64 योगिनी यंत्र लावण्याचे भरपूर असे फायदे आहेत. 64 योगिनी यंत्र हे लावल्याने आपल्या घरातील जो काही वास्तुदोष आहे तो हा कमी होत असतो, तो पूर्णपणे नष्ट होत असतो. आणि आपल्या घरामध्ये जे कोणी येतं जातं तर त्या त्या माणसामधली जी काही निगेटिव्हिटी आहे ती ही पूर्णपणे तिथेच नष्ट होत असते. त्यामुळे आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर हे 64 योगिनी यंत्र हे लावायचं असतं, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर हे बघा, कवड्यांचं तोरण देखील आपण आपल्या मुख्य दरवाजावर लावू शकतो. हे बघा, दुसरे असे शोचे कुठलेही तोरण लावण्यापेक्षा तुम्ही जर कवड्यांचं तोरण लावलं तर कवड्या ह्या आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की लक्ष्मीवर्धक आहेत. लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम ह्या कवड्या करत असतात. देवी स्वरूप म्हणजे तुम्ही जिथे पण देवीचं मंदिर बघता बघा, कुठल्याही देवीच्या मंदिरात जा, तिथे तुम्हाला कवड्या घातलेल्या माळा घातलेल्या त्या बाया दिसत असतात. ह्या लक्ष्मीला आकर्षित करतात. त्यामुळे कवड्यांचं जर आपण तोरण हे इतर कुठलंही लावण्यापेक्षा कवड्यांचं तोरण देखील छान मिळतं, हे बघा, आणि ते सुद्धा छान दिसतं. तर ते इतर कुठलंही तोरण लावण्यापेक्षा आपण जर कवड्यांचं तोरण लावलं तर त्यामुळे आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी, नकारात्मकता ही प्रवेश करत नाही आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये आगमन होत असतं. तर त्याचबरोबर हे बघा, तुम्हाला जर खुल्या कवड्या जरी मिळाल्या, पिवळ्या कवड्या, तर त्या देखील तुम्ही आणू शकता. पिवळ्या कवड्या आपल्याला या दिवशी खरेदी करायच्या आहेत. हे बघा, पिवळ्या कवड्या हे माता लक्ष्मीला आकर्षित करतात, त्यामुळे आपल्याला पिवळ्या कवड्या देखील या दिवशी खरेदी करायच्या आहेत. भले तुम्ही 5-7 करा, त्या कवड्यांचं हे कितीतरी उपाय, भरपूर असे उपाय आपल्याला करता येत असतात आणि भरपूर उपयोगी पडतात. त्यामुळे आपण 5-7 कवड्या ह्या त्या दिवशी या खरेदी करू शकतो. त्याचबरोबर श्रीयंत्र, हे बघा, श्रीयंत्र हे किती उपयोगी आहे मला तुम्हाला सांगण्याचं कारण नाही. श्रीयंत्र म्हणजे हे माता लक्ष्मीचं स्वतः आसन आहे आणि जिथे स्वतःचं आसन असतं तिथून माता लक्ष्मी कधीही जात नाही, तिथे स्थिर राहते. त्यामुळे आपल्याला आपल्या देवघरामध्ये हे आवर्जून हे श्रीयंत्र हे स्थापन करायचं आहे, हे लक्षात घ्या. तुमच्या घरामध्ये जर नसेल तर आवर्जून तुम्ही या दिवशी खरेदी करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रीयंत्र खरेदी करा आणि ते आपल्या देवघरामध्ये स्थापन करा आणि त्यावर आपल्याला आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून कमीत कमी एकदा पौर्णिमा घ्या, अशा दिवशी आपल्याला किंवा शुक्रवारी किंवा मंगळवारी आपल्याला त्याच्यावर कुंकुमार्चन करायचं असतं श्री सुक्तमचं पठण करून. तर हे बघा, हे माता लक्ष्मीचं आसन आहे श्रीयंत्र म्हणजे. तर तुम्ही श्रीयंत्र देखील या दिवशी खरेदी करू शकता. त्यामुळे देखील आपली माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये ही कायम स्थिर राहील, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर कासव म्हणजे एक छोटीशी डिश असते आणि त्यामध्ये कासव असतं बघा, तर ते देखील आपण आपल्या देवघरामध्ये हे स्थापन करू शकतो या दिवशी. तर हे बघा, कासव सुद्धा भगवान विष्णूंचं प्रतीक मानलं जातं बघा, आणि त्यामुळेच आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी ही असते म्हणजे असते, आणि जिथे माता भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी ही प्रसन्न राहते म्हणजे राहते, तिथे माता लक्ष्मी राहतेच. त्यामुळे आपल्याला हे कासव देखील आपल्या देवघरामध्ये तुम्ही या दिवशी स्थापन करू शकता. तुमच्या देवघरामध्ये नसेल तर, किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी जरी नसेल तरी देखील हे बघा, ह्या गोष्टी मी तुम्हाला ज्या सांगितल्या आहेत त्या तुम्ही घरातच नाही तर तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी जरी स्थापन केल्या किंवा आणल्या तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. तर हे बघा, हे कासव, त्याचबरोबर देवांचे फोटो, आपल्या आराध्य देवताचा म्हणा किंवा कुलदेवीचा म्हणा किंवा तुम्हाला कुठल्याही देवी देवतेचा फोटो जर घ्यायचा असेल किंवा मूर्ती जर घ्यायची असेल तर तुम्ही या दिवशी घेऊ शकता. तर आणि ते आपल्या देवघरामध्ये स्थापन करू शकता. तर या गोष्टी या अशा गोष्टी आहेत ज्या अगदी किरकोळ आहेत आणि त्या आपण सहज ह्या उपलब्ध करू शकतो. तर त्याचप्रमाणे हे बघा, पिवळी मोहरी, पिवळी मोहरी आपली खूप ही उपयोगी पडत असते आपल्या दैनंदिन जीवनामध्ये. पिवळ्या मोहरीमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची खूप अशी शक्ती असते, भरपूर शक्ती असते. त्यामुळे पिवळी मोहरी ही आपण या दिवशी ही खरेदी करू शकतो, आपल्या घरामध्ये आणली आणि त्याचे जर उपाय केले तरी देखील हे बघा, माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये नकारात्मकता ही नष्ट होऊन सुख समृद्धी आपल्या घरामध्ये नांदते. सकारात्मकता आपल्या घरामध्ये सकारात्मकतेचा प्रभाव वाढत असतो. तर या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, यापैकी तुम्हाला जर सगळ्या जमल्या तर सगळ्या खरेदी करा. जर सगळ्या खरेदी करणं शक्य नाही पण तुम्ही एखादी जरी खरेदी केली वस्तू, या सगळ्या मी तुम्हाला जेवढ्या वस्तू सांगितल्या त्या गोष्टींपैकी तुम्ही एखादी जरी खरेदी केली तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. पण या दिवशी या गोष्टींपैकी कमीत कमी एखादी गोष्ट तरी आपल्याला खरेदी करण्याचा प्रयत्न करायचा आहे, हे लक्षात घ्या. तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वसालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असे, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.